नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो गहू पिकामध्ये पहिली फवारणी कोणती घ्यायला पाहिजे त्याचीच माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून माहिती पूर्णतः आपल्याला समजेल. मित्रांनो, गहू पिकामध्ये पहिली फवारणी घेताना आपल्याला त्यामध्ये फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी एक टॉनिक, त्याचबरोबर एक कीटकनाशक घ्यायचं आहे आणि बुरशीनाशकाची त्यामध्ये गरज पडत नाही, पण घ्यायचं असल्यास एक छोटंसं आपलं स्वस्तातलं एक बुरशीनाशक आपण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपल्याला कीटकनाशकामध्ये जे कराटे आहे लॅमडा सायलोथ्रिन, तर मित्रांनो ते घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला काळा मावा त्यामध्ये कंट्रोल होण्यास मदत मिळेल. तर मित्रांनो जे कराटे आहे तर ते वीस एम एल आपल्याला प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला जे टॉनिक आहे फुटव्यांची संख्या वाढावी, त्याचबरोबर गहू पिकाची वाढ व्हावी यासाठी बायोविटा एक्स जे टॉनिक आहे मित्रांनो पी आय इंडस्ट्रीचं, तर बायोविटा एक्स टॉनिक त्यामध्ये घ्यायचं आहे. तर मित्रांनो त्यामध्ये पिवळेपणा जरी असेल आपल्या गहू पिकामध्ये तर तो दूर होण्यास मदत मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो गहू पिकामधील बायोविटा एक्स जे आहे तर ते बायोविटा एक्स आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे. तर बायोविटा एक्स आपल्याला घेताना त्यामध्ये चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करायचा आहे. आणि मित्रांनो त्यामध्ये बुरशीनाशकाची एवढीशी गरज नसते, त्यामध्ये तांबेरा हा नंतरच्या काळामध्ये येत असतो, पण आपल्याला बुरशीनाशक म्हणून जर घ्यायचा असेल तर त्यामध्ये जे साफ बुरशीनाशक आहे ते घ्या किंवा बायोस्टीन आहे तर ते सुद्धा आपण घेऊ शकता. तर मित्रांनो बायोस्टीन किंवा साफ बुरशीनाशक जर घेतलं तर तीस ग्रॅम दोन्हीतलं कोणतंही एक आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे आणि औषध वापरायचं आहे. मित्रांनो ह्या असलं फवारणी आपल्याला त्यामध्ये करायची आहे. आणि मित्रांनो गहू पिकामधील वाढ आणि फुटव्यांची संख्या तुम्हाला जास्त करायची असेल तर त्यामध्ये मित्रांनो एकच चांगला उपाय आहे, तर तो पर्याय म्हणजे की मित्रांनो आपल्याला जे युरिया आहे तर युरिया खत त्यामध्ये वापरणे गरजेचे आहे. मित्रांनो ही आपण फवारणी तीस दिवसांनी घेतो, तर मित्रांनो आपल्याला असं तीस पस्तीस दिवसांनी आपल्याला तीस ते पस्तीस किलो युरिया आपल्याला त्यामध्ये द्यायचा आहे, जेणेकरून गहू पिकाची वाढ आणि फुटव्यांची संख्या त्यामध्ये जास्त होईल. आणि मित्रांनो ते नसलं घ्यायचं तर आपण जो नॅनो युरिया आहे तर तो चाळीस ते पन्नास एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करू शकतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने गहू पिकातील पहिली फवारणी घ्या आणि खत व्यवस्थापन असं करा, तर निश्चितच फुटव्यांची संख्या त्यामध्ये रोग कंट्रोल होण्यास मदत मिळेल. मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपण शेतीविषयी नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय किसान.